अपंगत्वावर मात करत उदबत्त्या आणि कॅलेंडर विक्री करून स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या लक्षतीर्थ वसाहतीतील किरण शेटके या स्वावलंबी दिव्यांग तरुणाचा दिव्यांग दिनानिमित्त पद्माराजे महिला संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला.
आयुष्यात कितीही संकट आली तरी हार न मानता मेहनतीनं उभं राहणारे लोक खऱ्या अर्थानं प्रेरणादायी ठरतात. अशाच प्रेरणादायी व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणजे दिव्यांग किरण शेटके. अपंगत्व असूनही कॅलेंडर आणि उदबत्त्यांची विक्री करत कुटुंबाचा आधार बनलेल्या किरण शेटके यांचा दिव्यांग दिनाचं औचित्य साधून पद्माराजे महिला संघटनेतर्फे सन्मान करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा सरिता सासने आणि आरती वाळके यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन शेटके यांचा गौरव करण्यात आलाय. अपंग बांधवांनी किरण शेटके यांच्या स्वावलंबी प्रवासातून प्रेरणा घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या कार्यक्रमाला पद्माराजे महिला संघटनेच्या गीता भोसले, शर्मिला भोसले, सुषमा सावंत, शकुंतला सरनाईक, शशिकला गवळी, कल्पना मोरे, मंगल शेटके यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.